शिवसेना प्रवक्त्यांची थोड्याच वेळात बैठक, पुढील रणनीतीसाठी मुख्यमंत्र्यांच्या हजेरीत मंथन होणार. बिनशर्त माफी मागा अन्यथा शंभर कोटींचा दावा ठोकणार. विनोद तावडेंची राहुल गांधी खरगेंना पैसे वाटल्याचा आरोप, तावडेंवर आरोप. मुख्यमंत्री कोण हे उद्या दहा वाजल्यानंतर सांगणार, शिवसेना नेते संजय राऊतांचं वक्तव्य. आघाडीला एकशे साठ पेक्षा जास्त जागा मिळण्याचा विश्वास. फडणवीसांच्या सागर निवासस्थानी भाजपाची खलबत, पुढील रणनीतीवर सत्ता स्थापनेसंदर्भातल्या चर्चा. ठाण्यात झळकले मुख्यमंत्री शिंदेंच्या विजयाचे बान बॅनर्स, तर बारामतीत अजित पवारांच्या अभिनंदनाची पोस्टर्स. योग्य मानसन्मान देणाऱ्या सोबत जाणार, आमदार हितेंद्र ठाकूरांचं वक्तव्य. युती आणि आघाडी दोन्ही बाजूनं निमंत्रण आल्याचा ठाकूरांचा दावा. ठाकरे गटाला प्रणिती शिंदेंविरोधात आंदोलन करणं भोवलं, शरद कोळी उत्तम प्रकाश खंदारेंविरोधात गुन्हा दाखल.